नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिकवण बित्तम बातमीच्या 7च्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. पाहुयात मुंबई, ठाणे आणि कोकणामधील टॉप 5 घडामोडी. दोनच दिवसांपूर्वी उघडकीस आलेल्या गोवंश हत्या प्रकरणी खेडमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आला. रविवार आणि त्याच्या पाठोपाठ सोमवारी नारंगी नदीमध्ये गोवंशाचे अवशेष आढळून आले होते. त्यामुळे खेडमधील वातावरण पूर्णपणे ढवळून निघाले. खेड शहरालगत असणाऱ्या नारंगी नदीपात्रात देवणे पुलाजवळ रविवारी दुपारी गोवंशाचे अवयव आढळून आले होते. तर सोमवारी देखील असाच प्रकार निदर्शनास आला. त्यामुळे शहरामध्ये तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. असं असताना खेडवासियांनी मंगळवारी खेड बंदची हाक दिली. या बंदला शहरामधील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळेला खेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू बांधवांनी एकत्रित येत खेड पोलीस स्थानकामध्ये या घटनेचा निषेध नोंदवत निवेदन देखील प्रशासनाला दिले. खेडमध्ये गेल्या काही महिन्यांपासूनच गोवंश हत्या होत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. रविवारी दुपारी खेड नजीकच्या नारंगी नदीवरील देवणे पुलाखाली गोवंशाची हत्या करून त्याचे अवशेष छिन्नभिन्न अवस्थेमध्ये टाकलेले काही नागरिकांना दिसले. हा संतापजनक प्रकार याची माहिती खेडवासियांना मिळताच घटनास्थळी गर्दी देखील जमायचं पाहायला मिळालं. त्यातच दापोली खेड मंडणगड या विधानसभेचे आमदार योगेश कदम हे सध्या गृहराज्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी देखील पोलिसांना कोणतीही हयगय न करता तातडीने तपास करण्याच्या सूचना देखील दिल्या. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी खेड येथे तातडीने भेट देऊन या प्रकरणाची माहिती घेत तपासाचे आदेश दिले. त्यानंतर सुरुवातीलाच तिघा जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आणि गोवंश हत्येचं रॅकेट देखील उघडकीस आलं आणि आज संध्याकाळपर्यंत 4 ते 5 जणांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं, याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
काल आणि परवा घडलेल्या खेडच्या घटनेसंदर्भात आम्ही तातडीने याच्यावर गांभीर्यानं हा विषय घेऊन यामध्ये आम्ही पोलिसांच्या 4 टीमा पाडल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट आम्ही तपासत होतो आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्हाला आता पहिला 300 आरोपी मिळाले. त्यानंतर आता आम्हाला 2 आरोपींची माहिती मिळाली, त्याच्यामध्ये एक आपल्याला मिळालेला आहे आणि यांनी सांगितल्याप्रमाणे आता 5वा आरोपी पण आम्ही आता त्या डिटेक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि फक्त एवढंच आहे की ह्या घटनेमध्ये जे काही याच्यामध्ये जे काही आरोपी असतील किंवा ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग असेल किंवा त्यांचा कोणी ते त्याला पाठिंबा दिला असेल त्यांना कुणालाही त्यांची गय केली जाणार नाही. त्या सगळ्या आरोपींना अटक केलं जाईल आणि कडक कारवाई केली जाईल त्यांच्यावर आणि न्यायालयात अगदी कडक दोषारोप पाठवून त्यांना कसल्याही गोष्टी जास्तीत जास्त सजा लागली पाहिजे याकडे आम्ही लक्ष देतोय.
गृहराज्यमंत्रीपद मिळाल्यावरती योगेश कदम चांगलेच ॲक्शन मोडवरती असल्याचं पाहायला मिळते. त्यांनी नवी मुंबई पोलीस स्थानकामध्ये रात्री उशिरा भेट दिली. ड्रग्ज विरोधी कारवाया अधिक कडक करण्याचे आदेश योगेश कदम यांनी दिले. तसेच शाळा कॉलेजमधील वाढणारे ड्रग्ज सेवनाचे गंभीर प्रकार, महिला अत्याचार, सायबर गुन्हेगारी तसेच गंभीर गुन्हे आणि पोलीस स्टेशनमध्ये चालू असलेल्या कार्यपद्धतीचा आढावा त्यांनी घेतला. तसेच पोलीस बांधवांशी संवाद साधून सोयी सुविधांची विचारपूस केली. त्याचप्रमाणे लवकरात लवकर गुन्हेगारी संदर्भातला अहवाल आपल्याला सादर करण्याचे आदेश योगेश कदम यांनी दिले आहेत.
आता सांगितलंय मला, पहिली गोष्ट मला नार्कोटिक्समध्ये मला ॲक्शन पाहिजे, बरोबर की नाही?
Ji sir. Yes.
आपल्याकडे स्कूल, आपल्याकडे जी कॉलेजेस आहेत, Drugs जास्त आता हे MD असेल किंवा त्या गोष्टी सगळ्या ह्या आता तरुणांमध्ये जास्त आहे, बरोबर की नाही?
Ji sir. Ji sir. Yes.
आता क्रिसमस आहे, 31st आहे, असं ज्या काही पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या.
Yes. Yes sir. Yes.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह असताना मी अजिबात मी हलगर्जीपणा सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, बरोबर की नाही?
Right sir. Right right.
दुसरी गोष्ट म्हणजे सायबरचं तुमचं कोण बघते? कदम कोणतरी आहे, बरोबर की नाही? कदम कोणतरी आहे, ते गेले सुट्टीवर, 2 दिवस गेले सुट्टीवर, बरोबर की नाही?
Abhay Kadam. Yes. Ji ji. Yes sir.
सुट्टीवर गेले तर 4 कोणाला देऊन गेले?
Sir, 4 नंतर जो रेग्युलर ऑफिसर, डिटेक्शन ऑफिसर गेला असेल.
कोण डिटेक्शन ऑफिसर कोण आहे?
लबडे सर डे ड्युटी करून गेले ऑफिसर. आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी 35 वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला.
बोलले मला, पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes sir.
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत, बरोबर की नाही?
Yes sir.
त्याच्यामध्ये ॲक्शन किती आहेत ती मला पाहिजे.
Yes yes
मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत, आज फोटो सगळ्यापर्यंत पाठवा, बरोबर?
yes sir. Yes
ऑफिशियल ईमेल करा.
yes.
आता कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला पैसे देऊन शिफारसीद्वारे बदली करून घेता येणार नाही. कुणी हा समज करून घेऊ नये की हे सरकार आम्ही कसेही मॅनेज करू. देवेंद्र फडणवीस आणि भाजप आणि महायुतीचे हे सरकार नियमाच्या बाहेर जाऊन कोणतेही काम करणार नाही, असा इशारा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे.
हे वाक्य बिलकुल आवर्जून लिहिलं पाहिजे. कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला, तलाठ्यापासून कलेक्टरपर्यंत, मंत्रालयापासून नागपूरपर्यंत, कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्या करून घेता येणार नाही. कोणालाही त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आता शिफारशीची गरज, त्या ठिकाणी कोणी हा समज करू नये की हे सरकार म्हणजे आम्ही सरकारला कसंही मॅनेज करून घेऊ, या सरकारला कसंही मॅनेज करून घेऊ, ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, देवेंद्र फडणवीस सरकारच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाच्या बाहेर काम करणार नाही. आम्ही सर्व लोक कोणत्याही पद्धतीने प्रशासकीय बाबीमध्ये या ठिकाणी कोणावरही अन्याय करणार नाही. पण या ठिकाणी आता हा मेसेज पक्का आहे.
उत्तर प्रदेशमधील एका छोट्या गावामधील 4 शेतकऱ्यांनी पर्यावरण संवर्धनासाठी जगभरात एक अनोखी चळवळ उभारली. विश्व पदयात्रा या नावाने सुरू झालेल्या या मोहिमेमध्ये त्यांनी 11 देशांचा दौरा करत 4.48 लाख किलोमीटरची पायपीट केली आणि 600हून अधिक जिल्ह्यांमध्ये 14.50 कोटी वृक्षांची लागवड केली. या वनीकरण मोहिमेमधून जागतिक स्तरावरती लोकांमध्ये पर्यावरणबद्दल महत्त्वाची जाणीव निर्माण करत झाडे लावा पृथ्वी वाचवा असा संदेश देण्याचा त्यांचा उद्देश आहे. या 4 शेतकऱ्यांचे वय 30 ते 38 या वर्षादरम्यान आहे. भविष्यामधील पर्यावरण संबंधित धोका टाळण्याकरता त्यांनी हे केलेलं काम लोकांसाठी प्रेरणादायी ठरते. या कार्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधण्यासाठी त्यांनी ठाण्यामधील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि त्यामध्ये आपल्या दौऱ्याबद्दल अधिक माहिती दिली. पाहूयात.
हमारा आने का मकसद वही है कि हम लोगों ने अभी यात्रा की शुरुआत नासिक से की है maharashtra में। तो नासिक के बाद हमारा दूसरा जिला पालघर था और पालघर के बाद हम thane में पहुंचे हैं। तो thane से हमारा एक तो सबसे बड़ा मैसेज तो यही रहेगा सभी नगर निवासियों को, जनपद के सभी निवासियों को, खासकर हमारे किसान भाइयों को कि ज़्यादा से ज़्यादा अपने शहर को और खूबसूरत बनाने में अपना एक कदम अवश्य बढ़ाएं और दोनों हाथों को ऐसे खोल कर रखें जैसे माँ प्रकृति हमारी रक्षा, सुरक्षा और हमें सब कुछ देने के लिए हमेशा खोल के रखती है, वैसे ही हमें भी उनकी रक्षा के लिए अपने दोनों हाथों को खोल के रखना चाहिए।
बित्तम बातमीच्या टॉप 5 मध्ये इथेच वेळ झाले थांबायची. पुन्हा भेटू उद्या 7च्या बातमीपत्रात. धन्यवाद.